आता वास्तुपदाच्या विन्यासाप्रमाणे आता आपण हा एक वास्तुपुरुष दिसतोय पहा, आणि तो पालथा घातलेला आहे आणि ईशान्येकडे त्याची शिखा आणि डोकं आहे आणि नैऋत्येकडे त्याचं पाय आहे. तर पहिला भाग त्याचा पिशाच्च भाग आहे, तो निळ्या भागामध्ये दिला. म्हणजे वास्तूचा आउटर लेअर हा पिशाच्च भागाचा, म्हणजे तिथे क्रूर देवता असतात. दुसरा भाग हा मनुष्य भागाचा आहे. ह्या मनुष्य भागामध्ये निवारा स्थान हे केलं जातं. म्हणजे याच्यामध्ये निरनिराळ्या लोकांचं निवासस्थान, म्हणजे इथे लोक राहू शकतात. या मनुष्य भागामध्ये वेगवेगळ्या घरांची रचना, कॉलनीची रचना, फ्लॅटची रचना ही सगळी केली जाते. तर देवभागामध्ये शाळा, कॉलेज, युनिव्हर्सिटी अशासारखी रचना ही केली जाते. आणि ब्रह्मस्थान हा ओपन स्काय टू ओपन ठेवला जातो. म्हणजे या आकृतीप्रमाणे नगराची रचना केली जाते. आणि जिजाऊ महाराजांनी सुद्धा ब्रह्मस्थान रिकामे ठेवून त्याच्यानंतर दैव भागामध्ये शाळा, कॉलेज, युनिव्हर्सिटी किंवा शिक्षण देणाऱ्या सगळ्या संस्थांसाठी या भागामध्ये रचना केली. मनुष्य भागामध्ये सगळ्या लोकांची राहण्याची व्यवस्था, म्हणजे त्यांच्यासाठी राहता येईल अशा पद्धतीचं रचनाही केली गेली. त्याचप्रमाणे पिशाच्च भागामध्ये इंडस्ट्री, मशिनरी, वेगवेगळे कारागीर जिथे राहतील, कारण हा भाग बाहेरच्या बाजूला आहे आणि इथे जेव्हा शस्त्र आणि अस्त्रांचा वापर केला जातो म्हणून इथे कारखाने, इंडस्ट्री, मोठ्या मोठ्या कारागिरांची वस्ती अशा सारख्या लोकांची रचना या भागामध्ये राहण्यासाठी केली गेली आणि नगर रचनेसाठी या भागाचा वापर केला जातो. ब्रह्मस्थान हे मध्यावर आहे, पूर्वेकडे आर्यमा आहे, उत्तरेकडे पृथ्वीधर आहे, पश्चिमेकडे मित्र आहे आणि दक्षिणेकडे विवस्वान आहे. त्या आर्यमामध्ये मोठ्या मोठ्या खिडक्या, हॉल, जिथे ओपनिंग खूप असेल, कारण सूर्य इथे उगवतो, सूर्याची जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती आपल्याला मिळण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारची रचना केली जाते. इंद्र आणि रवी, जयंत यासारख्या भागामधून येणारी एनर्जी ही पॉझिटिव्हच असते, म्हणून इथे देवघर, बाल्कनी किंवा बैठक व्यवस्था म्हणजे हॉल, जिथे सगळे लोक एका ठिकाणी एनर्जीनी घेऊन बोलू शकतील. अशा पद्धतीने आर्यमा ही देवता जिथे आहे तिथे केली जाते. पहा, ज्या वेळेस रचना केली जाते त्यावेळेस एनर्जी म्हणजे मनाने आपण रचना करतो, ती एनर्जी ब्रह्मस्थान निर्माण केल्यानंतर त्या त्या देवता त्या त्या भागामध्ये विराजमान होतात. इथे पहा, शिखीपासून पर्जन्य, जयंत, इंद्र, रवी, सत्व, वृष, नभ आणि अनिल अशा सारख्या देवता. इकडे 9 देवता, तिकडे 9 देवता, पश्चिमेकडे 9 देवता आणि दक्षिणे, प्रत्येक भागामध्ये 9-9 देवता आहेत. देवता म्हणजे काय आहे हो? या ऊर्जा आहेत आणि या ऊर्जा तिथे प्रकट होतात. आणि जेव्हा जेव्हा आपण त्या त्या भागांमध्ये दरवाजे, प्रांगण प्रवेश घेतो तेव्हा त्या देवतांची ऊर्जा तिथे आपल्याला मिळत असते. म्हणून ज्या वेळेस रचना करायची त्यावेळेस नेहमी शुभ देवतांना पाहूनच त्या ठिकाणी आपल्याला रचना करून प्रवेश घ्यावा लागतो. आता विवस्वान दक्षिणेकडे असलेली, पूर्वेपासून सुरू झालेली आहे, प्रदक्षिणा मार्गाने आपण जातोय, म्हणून आता आपण दक्षिणेकडच्या विवस्वान भागामध्ये, विवस्वान हा यमाचा पुत्र आहे आणि दक्षिण दिशा ही यमाला दिलेली आहे. मग आता यमाला प्रसन्न करण्यासाठी आपण जसं यमदीप दान करतो त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी वेदपाठ शाळा, संगीत शाळा, नाट्यशाळा, अध्ययन आणि अध्यापन करण्यासाठी विविध प्रकारच्या संस्था इथे या विवस्वान भागामध्ये आपण निर्मिती करतो, ज्याच्या नादानी यमाची जी क्रौर्य आहे ते कमी केलं जातं आणि त्या भागातून येणारी एनर्जी ही सुसह्य करून आपल्यापर्यंत येते. आता पश्चिमेकडे मित्र भागामध्ये, आता मित्र भागामध्ये ही शनीची अस्ताची म्हणजे शनी महाराजांची दिशा आहे. मग या दिशेमध्ये प्रचंड मोठे विवाह मंडप, नृत्यशाळा किंवा शृंगार मंडप किंवा मित्र परिवारांना राहण्यासाठी या ठिकाणी योजना केली तर ती श्रेयस्कर होते आणि तिथे त्या ऊर्जेचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळतो. आता पृथ्वीधर उत्तरेकडची, इथे कोशागर, कारण इथली देवता ही कुबेर आहे. मग कुबेर हा धनाची देवता आहे की नाही, म्हणून इथे कोशागर म्हणजे बौद्धिक काम, जलाशय किंवा कूप, म्हणजे पूर्वी ज्या विहिरी पाडल्या जायच्या, पण आता बोरवेल करतात आणि जलाशय इथे केलं तर चालतं. आणि पृथ्वीधरमध्ये जी शुभ ऊर्जा, कारण पूर्व आणि उत्तरेकडून मिळणारी एनर्जी ही पूर्ण तऱ्हेची पॉझिटिव्ह ऊर्जा असते आणि तिचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला करून घेता आला पाहिजे. म्हणून या सगळ्या देवतांमध्ये शुभ देवता लक्षात घेऊन त्या त्याप्रमाणे आपल्याला त्यांचा वापर करून घेता येतो. आता ज्या ज्या चौकोनाच्या बाहेरच्या दिशा देवता आहेत त्या सगळ्या बाहेरच्या प्रांगणामधल्या देवता आहेत, त्यांचाही वापर आपल्याला पॉझिटिव्हली करून घेता येतो.